आपण आलो आहोत जागीर डिग्रस या ठिकाणी आणि या ठिकाणी बघा, सर्व पक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदी, कोणीही नेता येणार नाही. महाराष्ट्रातल्या नेत्यात दम नाही म्हणून बाहेरचे शहा येत आहेत आणि आमच्या इथे येऊन, संभाजीनगरला येऊन म्हणतायत की आम्ही हे आंदोलन गुंडाळून टाकू. अरे, आंदोलन गुंडाळून टाकणाऱ्या शहाला सांगायचंय, इथं आम्ही चांगले चांगले शाह मातीत घातलेत. तू किस खेत की मुळी आहे, कोणाच्या नादी लागतोय? आणि तुया सांगते शेंडीवाल्या बाबाला की काय तर म्हणे ते बघून घेतील. महाराष्ट्रामध्ये आमच्या पीठावर मोठ्या झालेल्या लोकांचं मराठा कधी ऐकत नाही. आम्ही आदर करत होतो, घाबरत मात्र कुणाला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तो काल म्हणतो की आम्ही येशीला टांगतो चांगले चांगलेला. अरे वडापाव, आम्ही कुत्र्याला वडापाव खाऊ घातलेत, ही मराठ्याची ताकद आहे. आम्ही कोणालाही फेमस करतो, तुझ्या वडापावमुळे आम्ही वडापाव गाणं फेमस केलं. हा, मराठ्याच्या नादी कधी लागायचं नाही. अरे, मराठ्याच्या पोरांनी जर जर आवाज दिला तर चांगला कोणाला न ऐकणारा बैल लगेच मेटा मोडतो, खाली बसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणाला कशी येसन घालायची हे शेतकऱ्याच्या आणि मराठ्याच्या पोराला सांगायची गरज नाही. तू फक्त बाहेर फिरून दाखव. गली में तो कुत्ता भी शेर बनता है, गली में कुत्ता भी शेर बनता है, जरा बाहर आके दिखा, तेरी भी क्या औकात है. हे आम्ही बघितल्याशिवाय राहणार नाही. बाहेर निघून बघ. आणि आपण बघितलं असेल, जरांगे पाटलासोबत अजिबात प्रोटेक्शन नाही आहे का? एक नाही का? वाघाला कुत्र्याच्या संरक्षणाची गरजच नाही ना. हा, कुत्रे संरक्षण घेत आहेत दुसऱ्या कुत्र्याचं, पण घेऊ द्या. कुठपर्यंत घेणार आहेत? कारण तुम्ही तुमचा तुमचा लिमिटेड एरिया आहे, आम्हाला कोणताही एरिया लिमिटेड नाही आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागात गेलो, आमचा दरारा तेवढाच आहे आणि तो तेवढाच राहणार आहे, एवढी विनंती आहे. फक्त समाज बांधवाला विनंती आहे, रात्र वैऱ्याची आहे, वेळ भयानक येणार आहे. प्रलोभन दिल्या जातील, आपल्याला लालच दिल्या जाईल, पण कोणत्याही प्रलोभनात बळी पडू नका. आणि मनोज जरांगे पाटलांनी जसं आपल्या जीवाची बाजी लावून इथपर्यंत हा लढा लढलाय, इथून पुढे आपण त्यांना अशीच साथ द्यावी एवढी माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा! मनोज दादा, तुम आगे बढ़ो, कोण म्हणताय देत नाही. एक मराठा.